Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. हा जो गोडाचा पदार्थ आहे तो आज आपण गाजरापासून बनवणार आहोत. अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि पटकन बनतो. गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आपण आपल्या नातेवाईकांकडे, मित्रमंडळींकडे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जात असतो, तेव्हा प्रसाद म्हणून जे पेढे आपल्याला मिळतात ते बरेच पेढे घरी जमा झालेले असतात. हे एवढं खाणं काही शक्य होत नाही, म्हणून त्यापासून आज आपण रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी ही एक किलो गाजर घेतली आहेत. गाजर घेताना अगदी मोठी किंवा जाड अशी घ्यायची नाहीयेत, मीडियम साईजची छोटी गाजर बघून घ्यायची आहेत. आता हे सर्व गाजर मी बारीक कापून घेणार आहे. यापैकी चार ते पाच गाजर मी बाजूला काढून ठेवले आहेत आणि बाकीचे सर्व गाजर बारीक कापून घेतलेली आहेत. आता ह्याला आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरचं एक छोटं भांडं मी घेतलेलं आहे. त्यामध्ये एका वेळेला दोन ते तीन मूठ इतकेच तुकडे आपल्याला घालायचे आहेत. शक्यतो छोट्या भांड्यामध्येच वाटण्याचा प्रयत्न करा, व्यवस्थित वाटले जाईल. आणि मिक्सर फिरवताना आपल्याला थांबवून थांबवून दोन ते जास्तीत जास्त तीन वेळा फिरवून घ्यायचा आहे. जास्त फिरवायचा नाही, नाहीतर त्याची पेस्ट तयार होईल. याप्रमाणे मी वाटून घेतलेले आहे. आता बाकीचे सर्व गाजर सुद्धा मी असेच थांबून थांबून दोन ते तीन वेळा फिरवून घेणार आहे. आता हा किस एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि दुसरी बॅच सुद्धा अशीच मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आता हे पूर्ण गाजर माझे तयार झालेले आहेत मिक्सरमधून फिरवून. तुम्ही बघू शकता हा किस कसा दिसतोय ते. एक किलो गाजराचा हा वाडगा भरून किस तयार झालेला आहे. याच वाडग्याच्या मापाने आपण पुढचे साहित्य मोजणार आहोत. आता हे जे पेढे आहेत हे पेढे मिक्सरमध्ये आपल्याला थोडे फिरवून घ्यायचे आहेत. याच्याऐवजी कुठली माव्याची दुसरी मिठाई असेल, मलाई पेढा असेल, त्याचा वापर सुद्धा असाच तुम्ही करू शकता. हे सर्व पेढे मी तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. मिक्सरमधून हे पेढे मी फिरवून घेतलेले आहेत. एक किलो गाजराच्या किसासाठी हा छोटा मिक्सरचा भांड भरून आपल्याला पेढ्यांचा चुरा लागणार आहे. माव्याचे पेढे असल्यामुळे हे मिश्रण सुद्धा अगदी माव्यासारखंच दिसत आहे. आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करू. एका मोठ्या भांड्यामध्ये पाच ते सहा चमचे तूप घेतलेलं आहे. भांडं थोडं मोठंच घ्यायचं आहे, म्हणजे गाजर परतण्यासाठी सोपे पडते. यामध्ये गाजराचा किस घालून घेतला आहे आणि तो आपल्याला चार ते पाच मिनिटे तुपावरती परतून घ्यायचा आहे. आत्ता हा कलर जेवढा डार्क दिसत आहे, एक तीन ते चार मिनिटांनी तो थोडा लाईट होईल.
तोपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित तुपावरती परतून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटांनंतर गाजराचा रंग हा पहिल्या रंगापेक्षा बऱ्यापैकी लाईट झालेला आहे. हा गाजराचा किस व्यवस्थित आपला परतला गेलेला आहे. आता यामध्ये एका वाडग्यासाठी मी अर्ध्यापेक्षा कमी साखर घेतलेली आहे, कारण आपण पेढ्यांचा वापर सुद्धा करत आहोत, त्यामध्ये सुद्धा साखर असते. तुम्ही जर पेढे वापरणार नसाल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. साखर आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर घालून झाल्यानंतर हे मिश्रण थोडेसे सुकत आलं की मगच आपल्याला लागेल तेवढे दूध ह्याच्यात घालायचे आहे. नाहीतर साखर आणि दूध जर एकत्र घालाल तर ते मिश्रण जास्त पातळ होते, त्यामुळे दूध घालण्याची घाई आधी करायची नाहीये. आता हे छान आपल्याला परतून परतून घ्यायचे आहे. एक चार ते पाच मिनिटे सतत मी हे परतून घेतलं आहे. गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. आता यामध्ये अर्धी वाटी इतकं मलई सकट दूध घेतलेलं आहे. हे एवढंच दूध पुरेसे आहे, कारण साखर घातल्यामुळे याला पाणी सुटलेले आहे. तर अर्धा वाटी दूध आणि साखरेचं जे पाणी सुटलं आहे त्यामध्ये हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. वरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि चार पाच मिनिटं याला शिजवून द्यायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर झाकण उघडून चेक करायचं आहे की यातलं पाण्याचं प्रमाण आटलेलं आहे का. अजून थोडंसं पाणी इथे दिसत आहे, म्हणून मी तीन चार मिनिटं गॅस मोठा करून आपल्याला सतत परतून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटानंतर हे मिश्रण थोडंसं सुकं झालेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरमधून जे पेढे फिरवून घेतले होते ते मिश्रण ओतायचे आहे. वेलची पूड एक दोन ते तीन चमचे वापरायची आहे. आणि यामध्ये मी दोन सुक्या खोबऱ्याच्या वाट्या मिक्सरमध्ये बारीक कापून फिरवून घेतल्या होत्या. ह्याच्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीसुद्धा चालेल, पण बाहेरून विकत असं वेगळं आणायची गरज नाहीये. घरात आपल्या सुकं खोबरं हे असतंच. त्याच्या दोन वाट्या मीडियम साईजच्या घ्यायच्या आहेत, बारीक तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरमध्ये फिरवून बारीक पावडर त्याची छान तयार होते, ती वापरायची आहे. आता खोबरं आणि मावा घातल्यावर तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. अजून एक दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचे आहे. आता याचा एक छान असा गोळा तयार होतोय आणि अजिबात भांड्याला हे चिकटतही नाहीये, म्हणजे आपलं हे मिश्रण आता वड्या करण्यासाठी तयार झालेलं आहे.
गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. या ताटाला आधी एक चमचाभर तूप मी सगळीकडून लावून घेतलेलं होतं. यामध्ये हे मिश्रण ओतून घेत आहे. कालथ्याच्या साहाय्याने हे सगळीकडे छान पसरवून घ्यायचे आहे. पसरवून झाल्यानंतर एका पेल्याच्या तळाला तूप लावून घेतलं आहे आणि त्या पेल्याच्या साहाय्याने थापून घेणार आहे. म्हणजे एकीकडे जाड एकीकडे पातळ असं राहणार नाही, वड्या एकसारख्या छान तयार होतील. मिश्रण गरम असतानाच ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. आता यावरती मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यावर घालू शकता, नाही वापरले तरी काही हरकत नाही. ड्रायफ्रूट्स पण आपल्याला पेल्याच्या साहाय्याने सेट करून घ्यायचे आहेत. गरम असतानाच ड्रायफ्रूट घातल्याने हे छान सेट होतात. पंधरा ते वीस मिनिटानंतर मिश्रण थोडं कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी इथे पिझ्झा कटरचा वापर केलेला आहे. तुम्ही सुरीने किंवा आपल्या शंकरपाळ्या बनवण्याची जी कातणी असते त्यांनी कट केलं तरीसुद्धा चालणार आहे. फक्त मिश्रण थोडं कोमट असतानाच ह्या वड्या पाडून घ्या. तुमच्या आवडीच्या शेपच्या तुम्ही वड्यांना आकार देऊ शकता. आता या सर्व वड्या पाडून झाल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती मी रात्रभर त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. एक सात ते आठ तास तरी याला फ्रीजमध्ये सेट करायला नक्की ठेवा. बघा, आपल्या गाजराच्या वड्या या तयार झालेल्या आहेत. दिवाळीमध्ये किंवा गणपतीमध्ये माव्याची मिठाई, पेढे हे आपल्या घरी येतातच, तेव्हा त्यापासून असा वेगळा काहीतरी पदार्थ नक्की करून बघा. गाजर हलव्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे, ती सुद्धा नक्की चेक करा. अगदी सुंदर आणि छान या वड्या तयार होतात. तर आजची रेसिपी ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा.